Malegaon सोयगावात कारच्या धडकेत चिमुकला ठार, चालक फरार, घटना CCTVमध्ये कैद. नागरिकांचा संताप, रास्ता रोको आंदोलन. सोयगावात अपघाताची मालिका सुरूच. काल सायंकाळी 4:30च्या सुमारास 8 वर्षीय आदित्य ब्रिजेश पाल या चिमुकल्याला एका कारने धडक दिल्याने जागीच मृत्यू झाला. आदित्य हा रस्ता ओलांडत असताना दुर्दैवी घटना घडली. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार चारचाकी वाहनाने आदित्यला जोरदार धडक दिली आणि अपघातानंतर घटनास्थळावरून पळ काढला. या अपघाताचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आदित्य खेळत असताना मुख्य रस्त्याला लागून असलेल्या गल्लीतून रस्ता ओलांडत असताना टेहरे बाजूकडून येणाऱ्या चारचाकी वाहनाने आदित्यला जोरदार धडक दिली. या धडकेत आदित्यचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. नागरिकांकडून या रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर आदित्यचा अंत्यविधीनंतर संतप्त नागरिकांनी टेहरे फाटा बच्छाव सर्कल येथे रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली होती. कॅम्प पोलीस ठाण्याच्या महिला अधिकारी PI Gadkari आणि API Nitin Randive यांनी नागरिकांशी चर्चा करून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. अखेर नागरिकांनी प्रशासनाच्या विनंतीला मान देत आंदोलन मागे घेतले.